सकल संत निर्णय मटकुंबा सादर करीत आहे सद्गुरू श्री अनंत महाराज यांच्या पारखनिष्ठ वाणीतून फहम आगे फहम पाछे या साखीचा भावार्थ.
श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. सज्जनो, आज आपण सद्गुरू कबीर साहेबांनी बीजक सद्ग्रंथामध्ये साखी नंबर एकशे अठ्ठ्याऐंशी फहम आगे फहम पाछे फहम दाहिने डेरी, फहम पर जो फहम करे सो फहम है मेरी, या साखीचा कबीर साहेबांनी दिलेला संकेत आपण पाहू. कबीर साहेब म्हणतात फहम आगे फहम पाछे. आपणाला माहीतच आहे फहम म्हणजे काय. फहमचा अर्थ होतो समज, ज्ञान, बोध, विचार, विवेक, स्मरण, सावधानी वगैरे. कबीर साहेब म्हणतात फहम ही जी समज आहे समाजामध्ये अनादिकाळपासून समज, विवेक, विचार, ज्ञान, बोध, स्मरण अशा प्रकारची जी समज आहे, ज्ञान आहे, बोध आहे, ती आगे. त्या समजीपैकी कबीर साहेब म्हणतात काही समज, काही बोध, काही विवेक आगे. आगे म्हणजे आगेचा अर्थ आहे पुढे, समोर, भविष्यात होणाऱ्या गोष्टीचे अनुमान, अनुमानांच्या ज्ञानाची समज. समोर उद्या काय होईल, समोर काय होईल, पुढे काय होईल, भविष्यात काय घडेल, या गोष्टीविषयीचे अनुमानांची जी समज आहे, ज्ञान आहे, बोध आहे, विचार आहे, याचं नाव आहे फहम आगे. म्हणजे आपल्या समाजामध्ये अनादिकाळापासून समोर काय होईल हे भविष्य वर्तवणारे ज्ञान, समज, विवेक काही भागात आहेत, काही लोकांजवळ आहेत. तर अशा अनुमानांची समज जी आहे त्या समजेची चिंतन करणे, त्यांच्या ज्ञानांचं अभ्यास करणे, त्यांचा विचार दृढ करणे, असं केलं तर तसं होईल, प्रलय होईल, ईश्वरांचा कोप होईल, पुढे अनर्थ होईल, काळ खराब येईल वगैरे अनुमानाचं ज्ञान, समज, फहम आगे, ज्याला भविष्यकाळ म्हटलं आहे. म्हणजे भविष्यकाळातील चिंतनाची समज, विचार, ज्ञान, बोध, स्मरण आपल्या समाजामध्ये अनादिकाळापासून वेदशास्त्र पुराणामध्ये लिहूनही आहेत, कथनही करत आहेत, प्रचार प्रसारही करत आहेत. या समजीचा म्हणजे भविष्यकाळातील चिंतनाच्या समजीचा विचार पुढे असे होईल. नंतर आहे फहम पाछे. काही समज अशी आहे समाजामध्ये, पाछे, पाछे म्हणजे मागे, पिछे, म्हणजे गेलेल्या वस्तूचे, गेलेल्या वेळेंचे, गेलेल्या समयांचे, ज्याला आपण भूतकाळ असं म्हणतो. भूतकाळाचे ज्ञान, भूतकाळातील समज. भूतकाळातील समज कोणती आहे? समाजात सृष्टी उत्पत्तीची कल्पना आहेत. भक्ती मार्गाने, योग मार्गाने दर्शन होते, साक्षात्कार होते, अशी कल्पना आहेत. अनेक शास्त्रे निर्माण करून होऊन गेलेल्या गोष्टीचे, घटनेचे, कथनांचे महिमापरक ज्ञानांची समज, बोध किंवा ज्ञान घेऊन जगणारे, त्याचा प्रचार प्रसार करणारे, अशीही समज आपल्या समाजामध्ये आहेत. फहम आगे फहम पाछे म्हणजे भविष्यकाळाचे या चिंतनाची समज आणि त्यावर बाह्य साधना आणि भूतकाळातील कथनांची समज, ज्याला संतांनी काल्पनिक ज्ञान म्हटलं आहे, या काल्पनिक ज्ञानाची समज, अनुमान ज्ञानाची समज आणि काल्पनिक ज्ञानाची समज, ही समज आपल्या समाजामध्ये आहे. म्हणजे भविष्यकाळातील चिंतनाची समज आणि भूतकाळातील कथनांची समज. ह्या समजीनुसार, या बोधानुसार आपल्या समाजामध्ये चिंतन होत आहे, अभ्यास होत आहे, प्रबोधन होत आहे, साधन मार्गामध्ये साधना करत आहेत, पूर्ण जीवन घालवत आहे. तिसरा प्रकार आहे फहम दाहिने डेरी. तिसरी समज अशी आहे की वर्तमान काळामध्ये ज्ञान मार्गांनी म्हणजे कर्ममार्गांनी भविष्यकाळामध्ये नाना प्रकारच्या कर्माचा विस्तार केलेला आहे आणि भूतकाळामध्ये भक्ती योग मार्गाचा विस्तार केलेला आहे आणि तिसरं वर्तमान काळामध्ये ज्ञान मार्गाचा विस्तार केलेला आहे. फहम दाहिने डेरी, दाहिने म्हणजे उजवी, दाहिनेचा अर्थ उजवी बाजू आणि डेरीचा अर्थ डावी बाजू. म्हणजे प्राप्तिहेत अनुकूलता आणि प्रतिकूलता प्राप्त होणाऱ्या ज्या गोष्टी आहेत वर्तमान काळामध्ये, दहिने डेरी समज, प्राप्तिहेत अनुकूल समज, ईश्वर प्राप्ती, पुण्यप्राप्ती, सुखप्राप्ती वर्तमान काळामध्ये कशी प्राप्त होईल, आपल्या जीवनामध्ये सुख समाधान शांती कशी प्रस्थापित होईल, ईश्वराची कृपा कशी आपल्याला प्राप्त होईल, आशीर्वाद कसा मिळेल, दर्शन कसे होईल वगैरे अनुकूलता प्राप्त करण्याची समज. कशाची अनुकूलता? देव, पुण्य, स्वर्ग, सुख, शांती, समाधान प्राप्त करण्याची अनुकूलता प्राप्त करण्याची जी समज आहे त्याचं नाव आहे दहिने, फहम दहिने. म्हणजे यामध्ये योगी, ज्ञानी, भक्त शुद्ध चाल आणि आचरणांची समज घेऊन जगतात आणि शुद्ध चाल आणि आचरण करून त्यांचं ध्येय मात्र बाह्य साधनांनी बाह्य प्राप्ती साधण्याचं असतात. दाहिने. दुसरा आहे डेरी म्हणजे वाम मार्ग, प्रतिकूल मार्ग. ही प्राप्त करण्यासाठी, शांती प्राप्त करण्यासाठी बली देणे म्हणजे मलिन अशुद्ध चाल आचरणाची समज, व्यभिचार करणे, बली देणे, चोरी, चहाडी, छल, कपट, हिंसा, घृणा, वाद, संघर्ष, तट निर्माण करणे, विध्वंस करणे, अशा प्रकारचे जे वाममार्ग आहे, नको ते मार्ग आहे, नको ती समज आहे, नको ते विचार आहेत, चोरी हिंसा व्यभिचारादीची समज ज्ञान ही घेऊन जगणारे आणि या मार्गाचं चिंतन करणारे, बोध करणारे, प्रबोधन करणारे, विचार करणारे जी समज आहेत ती आहे फहम दाईने डेरी. म्हणजे वर्तमान काळामध्ये संतांनी दिलेल्या ज्ञानांचा मार्ग स्वीकारून बाह्य साधनाद्वारे आपणाला देव पुण्य सुख समाधान शांती प्राप्त होईल अशी समज घेऊन, असा बोध घेऊन, असं ज्ञान घेऊन प्रत्येक क्षण चिंतन करणे आणि त्या मार्गाने जीवन जगणे म्हणजे फहम दैने डेरी. यामध्ये काय अर्थ आला आहे? फहम आगे फहम पाछे. म्हणजे समाजामध्ये अनादी काळापासून जी समज आहे, बोध आहे, ज्ञान आहे, विचार आहे, विवेक आहे, स्मरण आहे, त्यापैकी काही लोक, काही जीव, काही भाग भविष्यकाळातील चिंतनाची समज घेऊन जगणारे आहेत. काही भाग भूतकाळांचे काल्पनिक ज्ञानांच्या मागे जाऊन अनेक शास्त्र निर्माण करून होऊन गेलेल्या घडलेल्या गोष्टीच्या कथनांची महिमापरक ज्ञानाची समज घेऊन, बोध घेऊन, ज्ञान घेऊन त्याचा प्रचार प्रसार करून जीवन जगणारे काही लोक आहेत. आणि काही वर्तमान काळामध्ये ज्या लोकांचा भविष्यकाळामध्ये विश्वास नाही आणि भूतकाळच्या कथनांचा विश्वास नाही, असे लोक ज्याला आपण योगी ज्ञानी भक्त म्हणतो, हे लोक शुद्ध चाल व्यवहार करून, आचरण करून बाह्य प्राप्तीहेत अनुकूलता कशी प्रस्थापित होईल, अनुकूलता कशी प्राप्त होईल यासाठी वर्तमान काळामध्ये बाह्य साधनादीचं चिंतन करून उपदेश देऊन त्या साधनाच्या मागे पूर्ण जीवन घालवणारी समज. आणि डेरी म्हणजे वाम मार्ग, म्हणजे प्रतिकूलता तयार करणे, मलिन शुद्ध चाल आचरण घेऊन करून भ्रम भूल निर्माण करणारी बंधनदायक समज, विचार, ज्ञान, नको ती समज, चोरी हिंसा व्यभिचारादी व्यभिचारादी जी समज आहे की जी समज विषया विषयासक्ती वाढवणारी, विषयासक्तीचा प्रसार करणारी जी समज आहे ती समज म्हणजे दाहिने आणि डेरी, अनुकूलता प्राप्त करणारी आणि प्रतिकूलता प्राप्त करणारी समज घेऊन जगणारे आपल्या समाजामध्ये अनादिकाळापासून कथन करणारे, ग्रंथ लिहून ठेवणारे, प्रचार प्रसार करणारे, उपदेश देणारे, बाह्य साधनांनी बाह्य प्राप्ती हे जीवन जगणारे समज आपल्या समाजामध्ये आहेत. साहेब म्हणतात फहम पर जो फहम करे, ही जी समज आहे तीन प्रकारची, आपण आता कथन केलेल्या ज्या तीन प्रकारची भविष्यकाळ, भूतकाळ आणि वर्तमान काळ, या तीनही काळामध्ये जी समज आपल्या समाजामध्ये आहे चिंतनाची, कथनांची आणि आचरणाची जी समज आहे ती आज ती समज कबीर साहेब म्हणतात फहम पर जो फहम करे, या समजीवर काही जीव विशेष ज्ञानांनी, विचारांनी परीक्षण निरीक्षण करणारी समज घेऊन शास्त्रगत ज्ञान वाचून भूतकाल, परोक्ष ज्ञान ऐकून भविष्यकाल आणि वर्तमान काळामध्ये उपदेश घेऊन अपरोक्ष ज्ञानांची स्थिती घडवणारी जी समज आहे, भासमान दृश्याची अनुभूती घडवणारी जी समज आहे, ज्ञान आहे, फहम पर जो फहम करे, वरील प्रकारच्या तीनही समजीवर ही समज घेऊन जगणारे जो लोक आहेत, कोणती विशेष समज घेऊन, उपदेश घेऊन, शास्त्र वाचून, परोक्ष ज्ञान ऐकून, भासमान दृश्याची अनुभूती घेऊन चिंतन करणारे ज्ञान जे आहेत, प्रचार प्रसार करणारे ज्ञान आहे, या ज्ञानावर फहम पर जो फहम करे, या ज्ञानावर या सर्व ज्ञानाचं परीक्षण करून निष्पक्ष भूमिकेचं ज्ञान घेऊन आपल्या स्वरूपांच्या ज्ञानांनी स्वरूपस्थ होण्याची जिज्ञासा तयार करून सतर्क राहून, सावधान राहून आपणाला आपल्या जीवाचं कल्याण करता येईल अशी समज तयार करणे आणि त्या समजीनी आपल्या जीवनामध्ये स्थिर शांत होणे, स्वरूप स्थिर स्थिर होणे, अशी समज निर्माण करणारे जे ज्ञान आहे, समज आहे, विचार आहे, विवेक आहे, ते विचार, ते ज्ञान ती समज, तो विवेक असलेले जे सत्यज्ञान आहे, असलेला जो प्रचार प्रसार आहे तो सर्वश्रेष्ठ आहे जीवन कल्याणासाठी, जीवाच्या कल्याणासाठी. फम पर जो फम करे सो फम है मेरी. अशा प्रकारे आमचा सिद्धांतिक समजीचा, ज्ञानांचा, बोधांचा, निष्पक्ष समजीचा, ज्ञानांचा, बोधांचा विचार, समज की जी जीवाच्या कल्याणासाठी पूरक आहे, अशी समज घेऊन जगणारे जे जीव आहे, चिंतनमनन करणारे जे जीव आहे, सो फहम है मेरी, ती समज माझी आहे. माझा प्रचार करण्याचा, माझा संकेत देण्याचा उद्देश असा आहे, कबीर साहेब म्हणतात की सत्यज्ञान प्राप्त करून स्वतःच्या स्वरूपावर स्थिर राहून, स्थिर शांत जीवन जगून जीवाचं कल्याण होईल अशा प्रकारे जगातील एवढ्याही समजीचं समजीचं निरीक्षण परीक्षण करून त्या समजीचा त्याग करून स्वतःच्या स्वरूपावर स्थिर राहणारी जी समज आहे, ज्ञान आहे, बोध आहे, हा सत्यज्ञानाचा बोध, सत्यज्ञानाची समज, सत्यज्ञानाचा विवेक विचार हा आमचा आहे. हे सर्वश्रेष्ठ ज्ञाना, सर्वतोपरी श्रेष्ठ ज्ञान समज ही घेऊन जगणारे जीव आपल्या जीवाचं कल्याण करू शकतात, असं कबीर साहेब या साखीमध्ये म्हणतात. साहेब म्हणतात, वर्तमान में बरतो भाई, भूत भविष्य सब देव वहाई. कल्याणासाठी पूरक असणारी समज, बोध, ज्ञान, विचार, विवेक करून प्रत्येक क्षणाला सर्वत्र जीवनामध्ये सावधानता बाळगली पाहिजे, छानबीन केली पाहिजे. असावधान, गाफील, बेखबरदार, बेजबाबदार बनून जीवन जगण्याचे टाळले पाहिजे. सावधानता हटी, दुर्घटना घटी. प्रत्येक क्षणाला सावधानता असली पाहिजे. एक क्षण जर असावधानतेमध्ये, बेखबरदारीमध्ये, बेजबाबदारामध्ये जर गेला तर जीवाचं कल्याण कधीही कोणत्याही समजीने होणार नाही. समज उमज कर पग रख नहीं तो आगे मुश्किल है, गुजरान करो गरिबी से बावा, मगरूरी से धोका है. प्रत्येक क्षण हितचिंतकांनी, विश्वाच्या उत्पत्तीविषयीचे ज्ञान आहे जे अनुमान केलेलं आहे, ज्याला आपण भूतकाळ म्हणतो, कल्पना केलेली आहेत की विश्व कोणीतरी तयार केलेलं आहे, विश्वाचा निर्माता कोणीतरी आहे, पुढे प्रलय विनाशांची भीती निर्माण करणारे भविष्यादी वाणीचा विचार करून काल्पनिक वाणी आणि भयानक वाणी आणि रोचक वाणीची वर्तमान काळामध्ये वापरणारी समज, तीन समजी आहे. एक समज आहे विश्वाची उत्पत्ती कोणीतरी केली असेल, त्याचा संहार करता कोणीतरी असेल, त्याचा पालन करता कोणीतरी असेल. म्हणजे विश्वाची उत्पत्तीविषयीचं जे काल्पनिक जे ज्ञान आहे त्या ज्ञानाचा निर्माता कोणीतरी आहेत आणि निर्माण झालेली जी विश्वाची उत्पत्ती आहे तिचा पुढे प्रलय होणार आहे, विनाश होणार आहे, अशी भयानक वाणीचा वापर करून भविष्य चिंतनारी चिंतनारी जी समज आहेत आणि रोचक वाणीचा वापर करून वर्तमान काळामध्ये कोणीतरी आपला सुखदुःखदाता आहे, पालन करता आहे, आपल्यावर कृपा करणार आहेत, आशीर्वाद घडवणार आहेत, म्हणून जी वापरणारी जी समज आहे, बोध आहे, ज्ञान आहे, यावर विवेक करणारी समज जी आहे ती आमची आहे. साहेब म्हणतात भविष्यकाळात भयानक वाणीचा वापर केला आहे, भूतकाळात काल्पनिक वाणीचा वापर केला आहे आणि वर्तमान काळात रोचक वाणीचा वापर केला आहे. त्यामुळे झालं काय की अनुकूल प्रतिकूलता निर्माण करणारी समज, बोध, ज्ञान या समजीवर निर्माण करता, संहार करता, पालन करता बाह्य जगतात कुठेतरी आहे, ती बाहेरून प्राप्त होत असते, अशी विशेष समज घेऊन कथन करणारे, लिखाण करणारे जे ज्ञानी, प्रबोधन करणारे जे लोक आहेत, त्या समजीवर, त्या ज्ञानावर सारासार निर्णय घेऊन परीक्षण करून जड चेतनांच्या भेदांचे रहस्य जाणून घेणारी जी समज आहे, बोध आहे, ज्ञान आहे, तो विवेक, ती समज छानबीन करून सत्यज्ञानाची स्वरूपस्थिती दृढ करण्याचं ज्ञान किंवा समज किंवा बोध किंवा विचार तीच फक्त समज भवबंधनातून मुक्त करणारी आहेत. म्हणजे यथार्थ गुरुमुखवाणी कल्याणास पूरक आहेत. निष्पक्ष समज घेऊन जीवन जगणारे जे जीव आहेत तीच फक्त समज सर्वोच्च समज आहे, सर्वोच्च ज्ञान आहे, सर्वोच्च बोध आहे. सत्यज्ञानाची शुद्ध समजिनी प्रत्येक क्षणाला सावधान बाळगणारी जी समज आहे, सावधान करणारी जी समज आहे, तीच समज फक्त किंवा तोच बोध फक्त किंवा तेच ज्ञान फक्त सर्वोच्च स्थितीला प्राप्त करून देणारा आहेत असं कबीर साहेब या साखीमध्ये म्हणतात. कारण माया का फल दुख है, त्यजना फल है सुख, अब ईश्वर का कौनसा रहा प्रयोजन मुख. मायेचा त्याग करणं, माया म्हणजे विकार, छंद, व्यसन, कल्पना, संदेह, भास, दुराग्रह, तर्क, अनुमान वगैरे ज्या गोष्टी जीवन व्यवहारामध्ये जर असतील तर त्या जीवन व्यवहाराच्या कर्मापासून फलनिष्पत्ती दुःखाची होत असते. आणि त्यजना फल हे सुख, इत्यंभूत मायेचा जो विकार विचार आहेत, माईक जे वर्तन आहे, माईक जे व्यवहार आहे, त्या वर्तनांचा, त्या व्यवहाराचा त्याग करणं, त्याची फलश्रुती आहे सुख. हे दोन सिद्धांत जे आहे कबीर साहेब म्हणतात, हे दोन सिद्धांत मौलिक आहेत. मायेचा त्याग कराल तर सुख आणि मायेचा वापर कराल तर दुःख. साहेब म्हणतात म्हणतात की अब ईश्वर का कौनसा रहा प्रयोजन मुख. बाह्य प्राप्तीच्या हेतूनी बाह्य साधना करणारे जे ज्ञान आहे, समज आहे, विवेक आहे, विचार आहे, याचं काय प्रयोजन आहे? सूक्ष्म वाणीजाल आणि स्थूल खाणीजाल, या वाणीजाळातून आणि या खाणीजाळातून जीवांनी आपणाला मुक्त करण्यासाठी, बंधायमान संस्कारातून मुक्त करण्यासाठी आमची जी सर्वोच्च स्थितीचा जो बोध आहे, सर्वोच्च स्थितीची जी समज आहे, ते घेऊन जगून जगलोत आणि त्याज्य आणि ग्राह्य गोष्टीचा जर विचार करून आम्ही प्रत्येक क्षणाला सावधानता बाळगलीत तर ईश्वरांचं सुखदुःख निर्म देणाऱ्यांचं, विश्वाच्या निर्मिती करणाऱ्यांचं, संहार करणाऱ्यांचं, पालन करणाऱ्यांचं काय प्रयोजन आमच्या जीवनामध्ये? हाच माझा पारख बोध धारण करून निज चैतन्य स्वरूप स्थितीमध्ये स्थिर शांत होणारा बोध, समज, विचार दृढ केला पाहिजे.
कबीर साहेबांनी आपणाला म्हणजे जिज्ञासू जीवाला, हितचिंतकांना स्वतःचं कल्याण ज्याला करण्याचा जो उद्देश आहे त्यांना प्रत्यक्ष उपदेश दिला आहे. बाबा रे, फम आगे जे भविष्यामध्ये होणे होणारा अनुमान ज्ञानांचा जो संबंध आहे तो संबंध, ती समज आणि फम पाछे म्हणजे भूतकालामध्ये ज्या होऊन गेलेल्या घटना आहे त्याचा प्रचार प्रसार करणं आणि त्यासाठी भयानक रोचक वाणीचा वापर करून अनुकूलता प्रतिकूलता प्राप्त करण्याच्या हेतूने जे जे काही शुद्ध आणि अशुद्ध मार्गांचं जे आचरण आहे त्या आचरणांनी घेऊन जीवन जगणारे जे जीव आहेत त्या सर्वांची समज, ज्ञान, कथन यावर छानबीन करून फम पर जो फम करे या दृष्टीने यथार्थ सत्यज्ञान प्रकाश करणारी जी समज आहेत म्हणजे चैतन्य स्वरूप ज्ञानांचा विचार विवेक करणारी जी समज आहे ती समज, ते ज्ञान, तो सिद्धांत माझा आहे. स्वरूपांचे पारखबोध, स्वतःच्या स्वरूपांचं पारखबोध ज्ञान प्राप्त करून स्थिर शांत राहणे, खाणी आणि वाणीजाळाचे अलग होणाऱ्या ज्ञानांचा उपदेश घेणे आणि आपल्याला आलेल्या उपदेशांची अनुभूती किंवा अनुभव याचा संकेत देणारा इतरांना देणे, ही जी समज माझ्या ज्ञानामध्ये, बोधामध्ये, विचारामध्ये आहेत ती समज घेऊन सर्व भ्रम, भूल या सगळ्यांचा त्याग करून स्वरूप स्थितीमध्ये स्थिर राहणे, ही समज, हाच अनुभव व ही स्थिती दृढ करून स्थिर झाले पाहिजे. कोणती? पारखबोध प्राप्त करून स्थिर शांत राहणे, खाणी आणि वाणीजाळाचे अलग होणाऱ्या ज्ञानांचा उपदेश घेणे, त्या ज्ञानाची अनुभूती प्राप्त करून त्या ज्ञानाचे संकेत इतरांना देणे आणि अशा प्रकारच्या निश्चयात्मक सिद्धांतिक ज्ञानामध्ये, बोधामध्ये, विचारामध्ये सर्व भ्रम भूल त्यागून स्वरूप स्थितीमध्ये स्थिर राहणे, हीच समज हाच अनुभव व हीच स्थिती दृढ करून स्थिर झाले पाहिजे, असा संकेत या साखीमध्ये कबीर साहेबांनी दिला आहे. फम आगे फम पाछे फहम दाहिने डेरी, फहम पर जो फहम करे सो फहम है मेरी. कबीर साहेब म्हणतात भविष्य भविष्यकालीन चिंतनांची समज, भूतकालीन कथनींची साधना आणि वर्तमानकालीन अनुकूल आणि प्रतिकूलता साधनांची समज कर्मकांड, उपासनाकांड, ज्ञानकांडाच्या माध्यमांनी बाह्य प्राप्तीच्यासाठी ज्या काही साधनांची, ज्ञानांची, बोधांची समज आहे त्या फर्मवर, फर्म पर, त्या समजीवर जो फर्म करे, त्या समजीवर जो निरीक्षण परीक्षण करतो, उचित समज घेतो, विशेष समज शोधतो, सारासार निर्णयात्मक ज्ञानांचा संकेत देणारी विशेष समज जी आहे ती समज फक्त सो फर्म है मेरी. सो फर्म म्हणजे समज, ती स्वतःच्या स्वरूपांच्या ज्ञानांनी स्वरूपस्थिती प्राप्त करणारी जी समज आहे, ज्ञान आहे, बोध आहे, सिद्धांतिक ज्ञान आहे, तेच ज्ञान, तीच समज, तोच विवेक, तेच स्मरण फक्त माझे आहे. या समजीवर प्रत्येक क्षणाला सावध राहून प्रत्येक जिज्ञासू जीवांनी सतर्क राहून खबरदारी, जबाबदारी स्वीकारून पूर्ण नासमजीचा त्याग करून योग्य समज जी ज्ञानांची आहे त्या समजींनी आपल्या स्वरूपस्थितीवर स्थिर झालं पाहिजे, असा संकेत कबीर साहेबांनी या साखीमध्ये दिलेला आहे. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.